कोतोली येथील श्रीपतराव चौगुले महाविद्यालयात भित्तीपत्रक अनावरण. Shripatrao Chougule arts and science college Malwadi Kotoli येथील ज्युनियर कला विभागातील इंग्रजी विषयांतर्गत सहा साहित्यकारांच्या विषयावर पेपर भित्तीपत्रकांचं अनावरण अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष समन्वयक डॉक्टर बी एन रावण यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर विजय कुमार पाटील हे होते.
श्रीपतराव चौगुले कॉलेजमध्ये भित्तीपत्रक अनावरण प्रसंगी अकरावी कला विभागाच्या विद्यार्थ्यांनी भित्तीपत्रकाद्वारे इंग्रजी विषयातील सहा साहित्यकारांचे साहित्य पेपर सादर केल्याबद्दल विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये संशोधन वृत्ती निर्माण होण्यास मदत होईल असं प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील यांनी केलं. विद्यार्थ्यांनी इंग्रजी साहित्याचा अभ्यास करून अवांतर वाचनावर भर द्यावा, यामुळे विद्यार्थ्यांना एक नवा दृष्टिकोन मिळतो असं मार्गदर्शन डॉक्टर बी एन रावण यांनी केलं. कार्यक्रमास प्रमुख उपस्थित म्हणून ॲक्टिव्हिटी प्रमुख doctor S S Kurlikar, senate सदस्य व ज्युनियर विभाग प्रमुख डॉक्टर उषा पवार या होत्या. साक्षी पाटील, श्रावणी चौगुले, मधुरा मांगुरे, श्रुती पाटील या विद्यार्थिनींनी भित्तीपत्रकातील पेपरची माहिती दिली. यावेळी Snehlata Kamble, S P Kumbhar, Ravi Patil, D R Dhadel, Prakash Shelar यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक व स्वागत सूर्यकांत कांबळे या विद्यार्थ्याने केले. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, कोतोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.